मीठ जोपर्यंत समुद्रात असते ना तोपर्यंत जग नमस्कार करतं. असं म्हणतात, समुद्राला नमस्कार केला की सगळ्या गंगेंना नमस्कार पोहोचतो. समुद्रामध्ये स्नान केलं की संपूर्ण गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळतं. पण याच समुद्रातलं पाणी जर वाफ्यात आलं, वाफ्यातलं पाण्याचं मीठ तयार झालं, मीठ जर गोणीत भरलं आणि गोणी गाढवावर टाकली की मग ते मीठ म्हणतं बरं झालं समुद्राला सोडलं, गाढवावर बसायला मिळालं. गाढवावरची गोणी गाडीत गेली की मग त्याला फार आनंद होतो, बरं झालं समुद्राला सोडलं, गाढवावर बसायला मिळालं, गाडीत बसायला मिळालं. कोण म्हणतंय? हे जीवरूपी मीठ कुणाला सोडल्यामुळं? भगवंत रूपी समुद्राला सोडल्यामुळं. गाडी माळशेजच्या घाटाला लागली, मग त्यानं ते हिरो हिरोईनचे बंगले पाहिले, एक्सप्रेस हायवे पाहिले आणि मग फार आनंदी झालं, बरं झालं समुद्राला सोडलं, गाढवावर बसायला मिळालं, गाडीत बसायला मिळालं, घर मिळालं. तिथून गाडी होलसेलरच्या दुकानात आली, तिथून रिटेलरच्या दुकानात आली आणि रिटेलरच्या दुकानात आल्याच्या नंतर एक म्हातारी आली, तिनं पाच रुपये दिले आणि पदरामध्ये मीठ पाडून घेतलं. पाच रुपये मिळाल्याबरोबर मीठ पदरामध्ये टाकलं. म्हातारी घरी आली, उतरंडीमध्ये मीठ टाकलं, मडक्यामध्ये मीठ ठेवलं, त्याच्यावर परत मडकं झाकण ठेवलं, मडक्यातल्या मडक्यात मीठ उड्या मारायला लागलं रात्रभर. बरं झालं समुद्राला सोडलं, गाढवावर मि- बसायला मिळालं, गाडीत बसायला मिळालं, घर मिळालं, आई सुद्धा मिळाली. म्हातारी सकाळी उठली, स्नान केलं, पाटा पाडला आणि मूठभर मीठ घेतलं आणि पाट्यावर आणून ठेवलं. त्याच्या शेजारी हिरवी मिरची आणून ठेवली. मग मीठ जास्त उड्या मारायला लागलं. बरं झालं समुद्राला सोडलं, गाढवावर बसायला मिळालं, घर मिळालं आणि यंदा होऊन सुद्धा जाते. त्यानं त्या मिरचीला विचारलं, तुमचं नाव काय? ती म्हणली, मी लवंगी कोल्हापूरची. तो म्हणला, काय विचार आहे लग्नाचा, आईबापाला सांभाळलं पाहिजे, कसं काय? ती म्हणली, जास्त उड्या मारू नको, थोड्या वेळाने एक बुलडोझर येईन आणि आपल्यावर फिरन.
वरवंटा आला, चटणी तयार झाली, भोजन झालं, दुसऱ्या दिवशी नरकाला प्राप्ती झाली. जोपर्यंत गंग समुद्रामध्ये होतं तोपर्यंत जग नमस्कार करत होतं. समुद्राला सोडल्याबरोबर नरकाला प्राप्ती. आज आमचं जीवन दुःखमय झालंय. चेहरेवरून विदूषकासारखे लावलेत, आतली दुःख लपवून आपण खोटं हसतोय. हे आपलं जीवन आहे. एखाद्या कार्यक्रमाला जायचं तरी अगोदर ठरवतोय, मी कोणती साडी घालणार, मी कोणती कपडे घालणार, मी कोणत्या गाडीनं जाणार, मी कसा जेवणार, मी तिथं कसं वागणार, how to behave हे अगोदर ठरवतंय, मी वागणार कसा. हे बहुरूप्याचं जीवन आहे. ट्रान्सपरन्सी कुठं आहे आमच्या लाईफमध्ये? जोपर्यंत ट्रान्सपरन्सी येत नाही, जसा आहे तसा बिहेव त्याच्याकडून घडत नाही, तोपर्यंत परमात्मा काही कोस दूर आहे तुमच्यापासून, जवळ नाही. आणि देव काही इतका सोपा नाही की सहज आणि सहज मिळून जाईल. फार ट्रान्सपरन्सी आयुष्यामध्ये लागते आणि सावध झालं पाहिजे माणसानं. मरणाची सगळी साधन सामुग्री तयार झालेली आहे आपल्या, लाकडं तयार आहे, बुक्का तयार आहे, फक्त बाजारातून इकडे आणण्याचा अवकाश. जाळण्याची जागा तयार आहे, फक्त तिरडी उचलून तिथं न्यायचा अवकाश. पाहुणे सुद्धा निघालेत, फक्त निरोप पोहोचायचा अवकाश. रडणारे सुद्धा घरातले तयार आहे, फक्त गेला म्हणण्याचा अवकाश. आपण डोळे मिटले की अर्ध्या तासाच्या आतमध्ये गबाळ जमा होईल, चिता पेटवली जाईल. चिता पेटण्यापूर्वी चेतना जागृत केली पाहिजे आणि अस्तित्व विखुरण्यापूर्वी आस्था निर्माण केली पाहिजे.